नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला असं वाटत असेल दरवेळेला मी सुरुवात करतो नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज विषय क्रिकेटचा नाही आहे, त्यामुळे मी मित्रमैत्रिणींनो म्हणतोय. खास असे मित्रमैत्रीण जे रसिक आहेत. हा रसिक शब्द मला प्रचंड आवडतो, तो ऑल इन्कम्पासिंग आहे. त्याला मला वाटतं इंग्रजीमध्ये शब्द सापडणार नाही. जेव्हा हा शब्द मी उच्चारतो तेव्हा माझ्या डोळ्यासमोर काही खरे पुणेकर येतात, जे सवाई गंधर्वाला जातात, जे वसंतोत्सवाला जातात, जे नाटक बघतात, जे सिनेमा बघतात, त्याचबरोबर साहित्यिक गप्पाला जातात, त्याच्यानंतर कवितांच्या कार्यक्रमाला जातात. त्यामुळे पुणेकरांना अशा छोट्या मोठ्या आणि भव्य कार्यक्रमांची भरपूर संधी मिळते. पुण्यामध्ये शंकर महादेवनसुद्धा येतात, सोनू निगम येतात, श्रेया घोषाल येते. त्याचबरोबर पुण्यामधली जी नाट्यगृह आहेत, अण्णाभाऊ साठे असेल, प स नंतर भीमसेन जोशींचा असेल, बालगंधर्व असेल, यशवंतराव चव्हाण असेल, भरतनाट्य मंदिर असेल, इथे सतत काही ना काहीतरी दर्जेदार नाटकाचे प्रयोग असतात. या प्रयोगांमध्ये विविधता असते. काही प्रायोगिक रंगभूमीची मंच आहेत, सुरेख सुदर्शन मंच आहे आमचा, बॉक्सचा आहे, आणि त्याचबरोबर आता नवीन हिरा बागेमध्ये सुद्धा एक सुंदर रंगमंच झालेला आहे. डॉक्टर श्रीराम लागूंच्या नावाने तो अर्पण करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुण्यातल्या एरंडवण्यात असलेल्या एस एन डी टी समोरच्या बॉक्समध्ये मी एक कार्यक्रम पाहिला आणि त्याच्यानंतर डॉक्टर श्रीराम लागूंच्या रंगमंचावरती एक सुरेख कार्यक्रम पाहिला. मी आज त्याच्याविषयी बोलणार आहे. माझी एक मैत्रीण आहे सायली पानसे, अप्रतिम गाणं गाणारी होती. दुर्दैवाने तिच्या स्वरयंत्राला धो धक्का बसला आणि तिच्या गाण्याला थोडीशी रोकथाम आली. या मुलीचं कौतुक असं आहे की म्हणून ती खचून गेली नाही ना तिचं संगीतावरचं प्रेम कमी झालं. तिने सादर केलेला कार्यक्रम सूर बतियां नावाचा कार्यक्रम मी ऐकला आणि मी हरपून गेलो. त्याचं कारण असं आहे, प्लॉट एकदम साधा सरळ सोपा आहे. एक नॉन रेसिडेन्शियल इंडियन मुलगी, एन आर आय मुलगी, मराठी मुलगी भारतात आलेली आहे, तिच्या मावशीकडे आलेली आहे आणि अचानक ती शास्त्रीय संगीताच्या प्रेमात पडते. तिचं हे प्रेम हळूहळू वाढत जातं. अशी साधी सरळ सोपी कहाणी सायली पानसे आणि तिचे सहकारी ज्या पद्धतीने सुरेख पद्धतीने सादर करतात, तो प्रयोग सूर बतियां नावाचा कार्यक्रम बघण्यासारखा आहे. जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा तुम्ही हा कार्यक्रम बघा. त्याचं कारण असं आहे की रागदारी म्हणजे काय, वेगवेगळे राग म्हणजे काय, ठेका म्हणजे काय, लय म्हणजे काय, ते बदलत कशी जाते, या सगळ्या गोष्टी अत्यंत साध्या सरळ सोप्या पद्धतीने आणि कधी कधी उदाहरणामध्ये तुम्हाला म्हणजे प्रेक्षकांना सामावून घेत सायली पानसे आणि तिचे सहकारी ज्या पद्धतीने सादर करतात लाजवाब, लाजवाब. आणि हा कार्यक्रम बघण्याची मजा अशी आहे की या कार्यक्रमामध्ये तुम्हाला शास्त्रीय संगीताचा आनंदही मिळतो आणि चार गोष्टी शास्त्रीय संगीताच्या संदर्भात तुम्हाला शिकायला सुद्धा मिळतात. माझा मित्र, खास मित्र अजित बेलवलकरनी या प्रयोगाला भरपूर पाठिंबा दिलेला आहे, म्हणून त्याचे सुद्धा धन्यवाद. कारण अजित मित्रा, तुझ्यासारख्या दर्दी रसिक माणसांमुळेच असे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचू शकतात. दुसरा कार्यक्रम नव्हता, दुसरं नाटक होतं, full body massage. Full body massage नावाचं नाटक आहे जे एका डॉक्टरनी लिहिलेलं आहे. माझा घट्ट मित्र किरण यज्ञोपवीतनी दिग्दर्शित केलं आहे आणि अजून एक माझा प्रेमाचा मित्र गिरीश कुलकर्णींनी प्रमुख भूमिका त्याच्यात निभावलेली आहे. नाटकाचं नाव विचित्र आहे, प्लॉटही शंभर टक्के विचित्र आहे. त्याचं कारण शवागारात काम करणाऱ्या एका विजू शिंदे नावाच्या माणसाच्या आयुष्याची ही कहाणी आहे. थोडीतली थोडीशी या नाटकातली भाषा ही विजू शिंदे हा साधा सरळ सोपा माणूस जो शवागारात काम करतोय त्याचं भावविश्व वेगळं आहे, त्याची भाषा वेगळी आहे. ती भाषा किंचित कधी कधी शिवराळसुद्धा होते, म्हणून फक्त प्रौढांसाठी या कार्यक्रमाला नोंद करायला लागते. परंतु हा कार्यक्रम, हे नाटक दर्जेदार आहे, लिखाण दर्जेदार आहे, दिग्दर्शन अप्रतिम आहे आणि या नाटकामध्ये बाकी सगळ्या कलाकारांनी सुद्धा गिरीश कुलकर्णीला सुंदर साथ दिलेली आहे. पण गिरीश कुलकर्णींनी रंगवलेला विजू शिंदे अफलातून आहे, अफलातून म्हणजे अभिनयाची एक वेगळीच पातळी. गिरीश कुलकर्णी दर्जेदार कलाकार आहेच हो. दंगलपासनं आपण फास्टर फेणे किंवा असंख्य सिनेमांमध्ये त्याचा दर्जेदार अभिनय बघितलेला आहे, देऊळमध्ये तो होता. परंतु या नाटकामध्ये या नाटकामध्ये गिरीश कुलकर्णींनी जो अभिनय केला आहे आणि तो करत असताना परकाया प्रवेश म्हणजे जणू काही गिरीश शिंदे हा त्या विजू शिंदेच्या व गिरीश कुलकर्णी हा विजू शिंदेच्या शरीरामध्ये एक कलाकार म्हणून घुसतो, त्या पात्रामध्ये घुसतो. खूप जणांना ज्यांना अभिनय बघ करता येतो, थोडासा बघता येतो, त्याचा आनंद घेता येतो, त्यांना वाटतं दारुड्याचा अभिनय करणं हा खूप सोपा प्रकार आहे. ॲक्च्युली तसं नाही आहे. नुसताच माणूस जिंकताना दाखवणं हे सोपं आहे, परंतु जेव्हा अट्टल दारू पिणारा माणूस सुसंबद्ध पद्धतीने असंबद्ध बोलायला लागतो, तो अभिनय करणं हा खूप अवघड आहे. परंतु गिरीश कुलकर्णींनी कायिक, वाचिक, मौखिक सगळाच अभिनय, देहबोलीचा अभिनय, या सगळा अभिनय सादर करताना अक्षरशः जीव लावला आहे हो त्या प्रयोगामध्ये.
मी एवढंच म्हणेन, मी गिरीश कुलकर्णीला, मित्र आहे तो माझा, त्याला प्रेमाने मी व्हॉइस नोट पाठवली ॲप्रिसिएशनची. त्याच्यामध्ये मी म्हणालो की खूबसूरत किंवा उमराव जानसारखे सिनेमे मिळणं हे रेखासाठी पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य आहे आणि नंतर ती भूमिका मिळाल्यानंतर तिने त्या भूमिकेला सर्वोत्तम न्याय दिलेला आहे. तसं काहीसं गिरीश कुलकर्णीचं ह्या प्रयोगाबाबतीत, या विजू शिंदेच्या भूमिकाबाबतीत मला वाटतं की किरण यज्ञोपवीत आणि त्यांनी एकत्र येऊन हा प्रयोग सादर केलेला आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, हा प्रयोग सारखा लागत नाही, भव्य दिव्य रंगमंचावरती होत नाही, पण जे पुणेकर आहे त्यांना जर का या प्रयोगाची तारीख वेळ कळली आणि तो श्रीराम लागूसारख्या मजेदार छान सुंदर रंगमंचावरती सादर होत असणार तर तुम्ही वेळात वेळ काढून हा प्रयोग नक्की बघा, कारण पाच सहा फुटावरनं तुम्हाला गिरीशचा हा अफलातून अभिनय हा अनुभवता येईल. त्यामुळे सूर बतियां सायली पानसेचा मैत्रीण अप्रतिम प्रयोग तू सादर केलेला आहेस. आणि दुसरा प्र नाटकाचा प्रयोग म्हणजे फुल बॉडी मसाज, किरण यज्ञोपवीत आणि गिरीश कुलकर्णी. मित्रांनो, भरून पाहिलं हा नाटक बघून, म्हणून केवळ एक काय म्हणतात त्याला रसिक पद्धतीने दाद द्यायची होती म्हणून या दोन कार्यक्रमांबद्दल सांगितलं. पुण्यामध्ये हे कार्यक्रम जर का होत असले वेळात वेळ काढून बघा, आवडले नाही तर अर्ध राज्य राजकन्या तुम्हाला मी बक्षीस द्यायला तयार आहे. <laughs> Bye bye.